मित्रांनो, सर्वांना गुड मॉर्निंग. मित्रांनो, बिग बॉस मराठी सीझन पाचचा जो शो आहे मित्रांनो, आजच्यानी संपणार आहे. तर मित्रांनो, आज ग्रँड फिनाले म्हणून कार्यक्रम होणार आहे संध्याकाळी सहा वाजता, तरी प्रत्येकाने पाहायला नक्कीच विसरू नका. तर मित्रांनो, आज थोडं टॉपिकवर येऊया. निक्की व अरबाज यांच्या बाबतीत थोडं बोलणार आहे. मित्रांनो, हा शो जो आहे बिग बॉस मराठीचा, हा शो निक्की व अरबाज यांच्यासाठीच आहे आणि काय आहे ते मी दाखवणार आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये तुम्ही नक्कीच बनत राहा. पण मला असं वाटते मित्रांनो, यांचं जर गुलुगुलू, यांचं जर लफडी दाखवण्याचा तुम्हाला एवढाच म्हणजे आनंद होता, तर यांनी आपल्या घरामध्ये दाखवायला पाहिजे होते. बिग बॉसच्या घरामध्ये कशाला दाखवत आहे? आणि कुठेतरी आता लोकांवर यांचा वाईट प्रभाव नाही पडणार का, याचा देखील बिग बॉसने थोडा विचार करायला हवा होता असं मला तरी वाटतंय. बाकी ज्याचं त्याचं मत काय होतंय. प्रेम करणं मिळा मुळामध्ये मित्रांनो चुकीचं नसतंय, परंतु आपण कुठल्या ठिकाणी आहोत आणि काय करतो हे माणसाला स्वतःला समजायला पाहिजे. आणि मला असं वाटत नाही की हे निक्की तंबोली आणि अरबाजला सांगायची गरज आहे मग, परंतु त्यांना ही गोष्ट कळणार नाही. त्यांना ते फक्त एवढंच कळणार. ते काल बोलताना देखील म्हणाले ना की आमच्या दोघांचं जर चांगलं होत असेल तर मला इतर लोकांशी काही देणं घेणं नाही. ठीक आहे, तुमचं असू द्या जेवढं तुमचं गुलूगुलू आहे काय काय नाही, परंतु ते तुम्ही तुमच्या घरी करा ना. ते प्रेक्षक लोकांना टी व्हीवरती काय दाखवताय तुम्ही तुमच्या आयुष्यात काय करताय म्हणून? तुम्ही लग्न करा, स्वतःचं छानपणे आयुष्य जगा, प्रेम करा, चुकीचं नसतंय ते, परंतु ते तुम्ही लोकांना दाखवण्याचा का बरं प्रयत्न करताय? लोकांना छान वाटेल वाईट वाटेल याचा विचार न करता तुम्ही तुमचं गुलूगुलू त्या बिग बॉसच्या घरामध्ये दाखवून राहिले. आणि थोडी याची दखल मला असं वाटतं मित्रांनो की बिग बॉसना घ्यायला पाहिजे होती. बिग बॉस अत्यंत पूर्णपणे यामध्ये त्यांनी चूक केलेली आहे. आता याच्यामध्ये लोकांचं काय सहमत आहे काय नाही हे तर मला माहीत नाही, परंतु मित्रांनो काल च्या भागामध्ये खूप छान वाटलं मित्रांनो. सगळंच जण काल जे सोळा सदस्य त्या घरामध्ये होते तर ते सोळा सदस्यांना पूर्ण एकत्र करण्याचं काम बिग बॉसने केलं आहे. हे अत्यंत खूप छान काम केलेलं आहे. जाता जाता सर्वांचं ते मन मोकळेपणाने सगळ्याशी बोलता यायला हवं आहे, या कारणाने ते सगळ्यांशी भेटीगाठी वगैरे झाल्या, सगळ्याशी बोलचाल वगैरे झालं नीटपणे. आणि सगळे लोक त्या घरामध्ये आलेले होते जे जे घरावर पाडलेले पडले होते, पण त्या एक सर्वांमध्ये एक व्यक्ती अशी नव्हती, ती म्हणजे आर्या. ती माहिती नाही मित्रांनो ती का बरं तिला घरामध्ये घेण्यात आलं नाही किंवा ते घरात आली नाही. मला असं वाटते तिला मारलं त्याच्यामुळे ते तिला घरात प्रवेश नसा नसेल तिला असावा, किंवा मग ते कुठे काही कारणास्तव आपल्या कार्यक्रमामध्ये काही व्यस्त असेल त्याच्यामुळे तिचं येणं नाही झालं. अरे जर आले असते तर आणखी बरं वाटलं असतं, पण असो काय अडचण नाही. परंतु मित्रांनो, हा सगळा शो जर तुम्ही जर निक्कीसाठी व अरबाजसाठी जर दाखवणार होत असाल तर मग या दोनच लोकांना दाखवायला पाहिजे होतं असं मला तरी वाटतंय. शो खूप चांगला झाला मित्रांनो, खूप छान झाला. आणि विशेष करता याच्यामध्ये काही लोकांनी आपली वागणूक जी आहे ते सर्व लोकांसमोर आलेली आहे. ते वागणूक हे लोक टिकवू शकले नाही. फक्त मी त्यांचं फार तर काही नाव नाही घेणार, काही नाव घेण्यात काही अर्थ नाही आहे, परंतु ज्यांनी हे टिकवून ठेवलं त्यांचं नाव मी नक्कीच घेईन. एक त्याच्यामध्ये आपले सूरज चव्हाण, अभिजित सावंत यांनी थोडंफार ते प्रयत्न केलेले आहेत. ते चुकामुक त्यांच्याही हातानं जरी झाल्या, त्यांनी देखील हा प्रयत्न केलेला आहे की आपल्या हातानं उलटसुलट काही चूक होता कामा नये, यांच्यावर त्यांनी विशेष लक्ष दिलं. ही खूप छान गोष्ट आहे. आणि त्यामध्ये आपले पॅडीदादा हे सुद्धा खूप छान खेळले, योग्य खेळले. त्यांनी तेच प्रयत्न केले जे मी आता बोललो. अंकिता, धनंजय म्हणजेच आपले डिगरी दादा. मित्रांनो, हे काही असे लोक होते की यांनी आपलं वागणूक घरामध्ये खूप योग्यरित्या त्यांनी टिकवून ठेवली. चुकामुका यांच्याही हाताने झाले असेल, सूरजची तर मला वाटली नाही फारशी, परंतु अंकिता आणि जर धनंजय जरी फार थोडेफार जरी चुकले असेल, परंतु मित्रांनो यांनी एवढी वागणूक खराब नक्की नाही दाखवली की जेवढी हे निक्कीना अरबाजमुळे दाखवली. आणि मला असं वाटते कुठेतरी हा शो बंद पडण्याच्या मागचं कारण हे एक मला दोन कारणाने वाटतंय. बाकी लोक काय विचार करतात याच्याशी मला काही समजून घ्यायचं नाही आहे, पण मला असं वाटते की हे दोघं त्या शोला कारणीभूत आहेत बंद पडण्याच्या मागच्या. एक म्हणलं म्हणजे जे नवीन सिरियल येत होती नऊ वाजता जे लागणार आहे कलर्स मराठीवर, जे आता दोन तीन दिवसापासून येत आहे, त्याचं नाव मला मित्रांनो लक्षात नाही आहे, पण मित्रांनो मच्छर खूप पडला आहे त्याच्यामुळे हात थोडं झटकत आहे. तर <clears throat> एक कारण मला ते दिसलं आहे आणि दुसरं कारण मला असं दिसलं आहे की यांचं जे गुलूगुलू जे होतं, यांचं जी लफडी होती ते सर्व बाहेरचे प्रेक्षक लोक बघतायत, तर त्यांना कदाचित ते गोष्ट नाही आवडली. जसं मला कदाचित तुम्ही म्हणू शकता किंवा म्हणू नाही शकत की आवडली की नाही आवडली म्हणून, परंतु मित्रांनो सर्वच जणांना आवडतील असं आवश्यक नाही ना.
मित्रांनो, यांनी यायचं जी काही लफडी होती, यांचं हे काही जे प्रकरण होतं, यांनी आपल्या स्वतःच्या घरी दाखवायला पाहिजे होतं. ते प्रेक्षक लोकांचा समोर दाखवून काय यांनी सिद्ध केलं तर मला तर काही असं ठाऊक नाही. आणि कालच्या शोमध्ये तर तो अरबाज निक्कीला बैलासारखा उचलत जसा घराबाहेर तो आला असा धावत सुटला, बैलसारखा पळाला, निक्कीला सरळ उचलून तो घरामध्ये घेऊन गेला. मी पूर्ण दाखवीन मित्रांनो, बघाच तुम्ही.
तुटताना तुटतो हा
अरे अरे.
म्हणत होती की तू जाताना रडला नाही.
जीव.
मी किती मी.
मला वाटलं की तुझं बाहेर असेल लफडं म्हणून.
तर मित्रांनो, तुम्ही बघितलेलं असेल की अरबाज व निक्की घरात कशाप्रमाणे वागलेत. आणि मित्रांनो, फारसं ती हे दोघंही लोकांची वागणूक, मित्रांनो हा शो जर मला असं वाटते तुमचा वागणुकीचा जर असेल किंवा खेळ खेळाच्या उद्देशाने हा तुम्ही शो तयार केलेला असेल तर मित्रांनो मला असं वाटते त्याच्यामध्ये तुमची वागणूक जपणं हा खूप महत्त्वाचा मला विषय वाटला. कारण की याच्यामध्ये लोकांनी काही जे सदस्य होते, मी ज्यांची नावं आताच घेतली आहे, अभिजित, अंकिता, धनंजय, प्याडीदादा, हे काही मोजकेच लोक ज्यांनी आपली वागणूक घरामध्ये जरी चुकले असतील तरी ते सांभाळून ठेवले आहे. परंतु बाकीच्या लोकांनी कुठलेही कुठलेही म्हणजे ते त्याच्यामध्ये मला असं तर एक पण त्याच्यातनी चांगलं दिसलं नाही की ते छान वागलेत म्हणून. परंतु मोजके काही लोक होते की ज्यांनी आपला टास्क पण खेळला आणि वागणूक देखील सांभाळून ठेवली. पण बाकीच्यांनी तर पुरी त्या शोची वाट लावली. एकही धड त्यांनी ते. आणि बिग बॉसला हे सगळंच चालवत होतं ना, म्हणूनच तर ह्या लोकांना तुम्ही शो मला असं वाटते आणखी काही दिवस चालायला हवा होता. पण असो, काय अडचण नाही. कुठेतरी कारणीभूत हे दोघं जण मला वाटतंच वाटतात, त्याच्यामुळेच हा शो थोडाफार मला असं वाटते बंद करण्यात येत आहे. जो शंभर दिवसांचा शो होता तो सत्तर दिवसांवर संपत आहे. तर मित्रांनो, ज्यादा आता फारसा तर त्यांच्याबद्दल काही बोलणार नाही, शो तसाही बंदच होत आहे. तर मित्रांनो, हे अत्यंत चुकीचं होतं, मला तरी अजिबात नाही आवडलं. प्रेम करणं मी ब बोललो की नाही की ते चुकीचं नसते, परंतु कसं आहे ते सगळं तुम्ही तुमच्या घरी करा, ते प्रेक्षक लोकांना का कशाला दाखवताय. आणि मुळामध्ये जे तुम्ही बोलला होता की हा प्रेक्षक लोकांचा शो आहे, प्रेक्षक लोक बघतात हा सगळा शो, त्यांच्यावर वाईट मेसेज पोहोचणार नाही, मेसेज संदेश पोहोचणार नाही, तर तुम्ही या सगळ्यांची काळजी घ्यायला हवी होती. परंतु मुळामध्ये ते सगळं न दाखवता हे सगळं यांचं उघडं पितळं तुम्हाला दाखवण्याचा रस होता, तर मग ह्या दोघांनाच शोमध्ये तुम्ही परवानगी द्यायला पाहिजे होती आणि दोघांनाच दाखवायला पाहिजे होतं, ट्रॉफी देऊन मोकळं करायला पाहिजे होतं दोन चार दिवसात तरी.
बाकी तुमचं तुम्ही ठरवा. तर आता आताच्या व्हिडिओमध्ये फक्त मला एवढंच बोलायचं होतं. आवडल्यास तुम्हाला व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना माझ्याकडून.